पुणा येथील ॲडव्होकेट अय्युब शेख यांना महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळावी यासाठी पुरोगामी विचारांचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांना मुस्लिम समाजाकडून साकडे. महाराष्ट्राच्या राजकारणात मुस्लिम समाजाला सोबत घेऊन जावे, महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील विनंती, तर काँग्रेसला सुद्धा आदेश देण्यात आला. पुणे आगामी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाजाचा प्रतिनिधित्व करणारा सुशिक्षित उमे मुस्लिम उमेदवार ॲडव्होकेट अय्युब शेख यांना उमेदवारी मिळण्यासाठी देशाचे नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी यांना भेटून निवेदन देण्यात आले. यावेळी शरदचंद्रजी पवार म्हणाले की, गेल्या दहा वर्षाच्या इतिहासामध्ये केंद्र सरकारला फक्त हिंदू आणि मुस्लिमांमध्ये कसा वाद निर्माण करता येईल याबाबतचे धोरण राबवण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. तसेच नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धर्मांध शक्तीला रोखण्यासाठी चारशे दहाचा आकडा पार करण्याची भाषा करणारे भाजपा, त्याचबरोबर देशाची घटना बदलण्याची भाषा करणाऱ्या पक्षाला यावेळी मुस्लिम समाजाने ताकदीने रोखण्याचे काम केले. तसेच प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर असे दिसून आले की सकाळच्या वेळेत मुस्लिम बांधव व भगिनी मतदान केले आहे. जितक्या गांभीर्याने मुस्लिम समाजाने लोकसभा निवडणुकीत पुढे येऊन मतदान केले, त्याचे त्याच प्रकारे या विधानसभेच्या निवडणुकीत मुस्लिम समाज पुढाकार घेऊन धर्मनिरपेक्ष पक्षांना मतदान करावे असे आवाहन केले. निवेदनावेळी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू निजामुद्दीन का कारी इद्रिस अन्सारी, मुस्लिम बँकेचे चेअरमन अली रजा इनामदार, संचालक सईद सय्यद, सादिक लुकडे, हाजी गुलाम अहमद ट्रस्टचे मशकूर शेख, ओबीसी संघटनेचे इक्बाल अन्सारी, पुरोगामी विचारांचे सामाजिक कार्यकर्ते अंजुम इनामदार, सोहेल खान, रफिक शेख, काँग्रेस अल्पसंख्याकचे नदीम मुजावर, मुस्लिम कॉमर्सचे गफ्फार सागर, लतीफ शेख, प्रकाश मस्के, फरजाना शेख, महिला उद्योग समूहाच्या अनिसा खान, इब्राहिम यवतमाळवाला, माजी एस पी मोहम्मद पठाण, माजी S P S P S I Jamil Shaikh, युवा कार्यकर्ते आरिफ शेख व इतर मान्यवर उपस्थित होते. मुस्लिम समाज काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत अनेक वर्षापासून आहे, पण यावेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या सर्व उमेदवारांना व शिवसैनिकांना मुस्लिम समाजाने स्वीकारून एक नवा इतिहास घडवला आहे. या बातमीचा आढावा घेतला अजुमभाई इनामदारकडून अल्ताफ सौदागर यांनी.